रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीमध्ये मोठी घट झालेली माहिती समोर येत आहे मित्रांनो, आणि याचमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका हा बसलेला आहे. मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात. एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या दहा महिन्यांच्या कालावधीत भारतातून नऊ लाख त्रेपन्न हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात होऊन देशाला सुमारे तीन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपयाचे परकीय चलन हे मिळाले. मागील वर्षी म्हणजे एप्रिल दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या दहा महिन्यात सोळा लाख नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात होऊन तीन हजार आठशे सदोतीस कोटीचा व्यवसाय झाला होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कांद्याच्या निर्यातीत सात लाख सेहेचाळीस हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात कमी झाल्याने निर्यातीत चव्वेचाळीस टक्के घट झाल्याची अपेडाच्या आकडेवारीनुसार समोर आलेले आहे. तीनशे सत्तर कोटी रुपयाचे परकीय चलन कमी मिळाल्याने यातून स्पष्ट दिसते. जागतिक बाजारपेठेत मागणी असूनही केंद्र सरकारने वेळोवेळी कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध घालणे, निर्यात शुल्क लावणे या कारणामुळे निर्यातदार अडचणीत आले आहेत. विशेषतः बांगलादेश सरकारने कांदा आयातीवर शुल्क लावल्यामुळे याचा परिणाम भारताच्या निर्यातीवर झाला आहे. कांदा हे पीक भारताला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देणारे असून निर्यातीत सातत्य ठेवले गेले असते तर यामध्ये लक्षणीय वाढ होऊ शकली असती. मात्र देशातील स्थानिक गरजा, महागाई नियंत्रण इत्यादी कारणास्तव केंद्र सरकारने निर्यातीवर नियंत्रण आणले आहे, ज्याचा फटका थेट शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना बसला आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख कांदा बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनीही सरकारकडे निर्यात धोरणात स्थैर्य आणण्याची मागणी केली होती. केंद्राने कांदा निर्यातीवर लावलेले निर्यात शुल्क शून्य करून दिलासा देण्याचा प्रयत्न केला, मात्र एवढे करून देखील निर्यातीला समाधानकारक चालना न मिळाल्याने कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्याची मागणी ही जोर धरू लागली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.